सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता प्रतिमा आणि सायली हे समोर असतात. तर आता उभे असताना अर्जुन आता प्रतिमा आणि सायलीला म्हणतो की आता दोन स्पर्धक उरलेले आहेत. तेव्हा प्रतिमा आत्या आणि मिस सायली यांनी दोघींनीही आपापले मोदक एकाच वेळी दाखवावे. तेव्हा आता प्रतिमा आणि सायली एकमेकींकडे बघू लागतात आणि आता पटकन आता दोन्ही दोघींनीही त्यांच्या केळीच्या पानावरती असलेले ते मोदक उघडलेले असतात आणि ते मोदक आता बघतात सगळेजण अवाक झालेले असतात, कारण दोघींनीही बनवलेले मोदक अगदी एकसारखेच असतात. तेव्हा आता प्रतिमा आणि सायली एकमेकींकडे बघतात आणि ते मोदक बघून दोघीही हसू लागतात. तर आता चैतन्य, अर्जुन, पूर्णाई, रविराज सगळेजण अवाक झालेले असतात. आणि आता सायली आणि प्रतिमा त्यातील एक एक मोदक आपापल्या हातावर घेतात. तेव्हा त्या मोदकाकडे बघत कोणता वेगळा आणि कोण कोणता कुणाचा हेच कुणाला काही कळत नसतं. त्या मोदकाकडे बघत चैतन्य म्हणतो की एक मिनिट, या मोदकाकडे बघून असं वाटतं की कोणता मोदक सायली वहिनीने बनवला आहे आणि कोणता प्रतिमा आत्याने. तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा चैतन्य भाऊजी, हे मी बनवले आणि हे प्रतिमा आत्याने बनवले. सायली आता बोट करत ते मोदक दाखवते. सायली म्हणते की पण हे असं कसं झालं हे मलाच माहीत नाही, कारण आम्ही दोघींनी एकमेकींना बघितलं सुद्धा नाही. प्रताप म्हणतो की मग हा चमत्कार झाला कसा? तर आता पूर्णाई म्हणते की एवढे सगळे मोदक एकसारखे झालेच कसे? पूर्णाई म्हणते की या मोदकाकडे बघून असं वाटतं की पोरीने आईच्या पावलावरती पाऊल ठेवून अगदी एकसारखे मोदक बनवले. तेव्हा ते ऐकून प्रियाचा होतो तो मोठा जळफळाट. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की या दोघीही आता या स्पर्धेच्या विजयी आहेत, कारण दोघींनीही एकसारखे मोदक बनवलेले आहेत. ते ऐकून सगळेजण टाळ्या वाजवतात. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की खऱ्या अर्थाने या स्पर्धेचे विजेते आहेत प्रतिमा आत्या आणि सायली वहिनी. पूर्णाई म्हणते की हात बदलला की आकार बदलतो, पण आता प्रतिमा आणि सायलीने बनवलेले मोदक एवढे एकसारखे कसे? सायली म्हणते की खरं तर हे मोदक मी माझ्या मनाने नेहमीच बनवते, पण प्रतिमा आत्यासारखे ते कसं काय आले? तर आता इकडे हसतच अस्मिता म्हणते की खरं तर कसे मोदक आता तन्वीने बनवायला हवे होते, पण तिने तर पांढरा फॉल बनवलाय. तेव्हा आता राग घेऊन प्रिया म्हणते की एवढेही माझे मोदक काही वाईट झालेले नाहीयेत. आणि काय गं अस्मिता, तुझ्यात आणि कल्पना मामीमध्ये किती साम्य आहे सांग ना मला. प्रिया म्हणते की अगं कल्पना मामी बघ किती सुगरण आहेत आणि तू तर कधी किचनमध्ये जातच नाही, तेव्हा तू माझी कंपॅरिझन माझ्या आईसोबत कशी करू शकतेस अस्मिता? अस्मिता म्हणते की अगं मी कंपॅरिझन नाही करत. अस्मिता म्हणते की अगं फक्त मला एवढंच म्हणायचं की तुझ्यात प्रतिमा आत्यासारखे गुण नाही आहेत म्हणून. तेव्हा आता प्रिया म्हणते की तू असं म्हणूच कशी शकतेस की मी माझ्या प्रतिमा आत्याची मुलगी नाही आहेत म्हणून. तेव्हा आता अस्मिता म्हणते की प्रिया तू कुठला राग कुठलं कुठे काढतीस? तेव्हा आता प्रताप म्हणतो की शांत बसा दोघीही आणि सगळ्यांनी अप्रतिम मोदक केलेले आहेत.
नागराज म्हणतो की बरं ते सोडून द्या, पण तन्वीमध्ये हा गुण जरी नसला तरी प्रतिमा आत्याचे बाकीचे गुण तर आहेच, म्हणजे मायाळूपणा, समजूतदारपणा. तर आता नागराजला थांबवत रविराज म्हणतो की नागराज बरं ते जाऊ दे, तन्वीने बनवलेले मोदक पण मी मात्र आवडीने खाईल बरं का. अश्विन म्हणतो की बरं या दोघींचे भांडणं जर उरकले असतील तर आम्हाला मोदक खायला मिळतील का? हसतच विमल म्हणते की अश्विन दादा अगोदर नैवेद्य दाखवावा लागतो. तर अश्विन म्हणतो ठीक आहे. त्यानंतर आता नैवेद्य दाखवतात, सगळ्यांना भरपेट मोदक देतात. तर आता सायली प्रेमाने पंचपक्वान्न बनवून गुलाबजामसुद्धा देते. ते बघून आता रविराज म्हणतो की पूर्णाई, तुझ्या घरात तुझ्या सुनेने आणि तुझ्या नात सुनेने पाहुण्यांना कसं पोटभर जेवायचं हे अगदी संस्कार मनावरती रुजून ठेवलेत. तर आता अर्जुन म्हणतो की पण हे पाहुणे कुणाला म्हणतात? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की कदाचित हे अस्मिताईला म्हणत असेल. तेव्हा राग येऊन अस्मिता म्हणते की अर्जुन तू आता फटका खाशील बरं का. इकडे आता हळूच अर्जुन हा सायलीच्या कानात म्हणतो की मी सायली तुम्ही बनवलेले मोदक एवढे टेस्ट होते ना, तर मला काही अजून खावेसे वाटतात, पण आता शिल्लकच ठेवले नाही मी. तर आता सायली म्हणते की तुम्ही हे म्हणणार मला माहीत होतं, म्हणून तुमच्यासाठी मी अजून काही मोदक बाजूला काढून ठेवलेत. अर्जुन म्हणतो काय बाजूला काढून ठेवलेत? आणि तेवढ्यात आता तन्वी ही अर्जुन आणि सायलीकडे बघत असते. तर अर्जुन आता तन्वीकडे बघत हळूच सायलीला म्हणतो की तन्वी बघते मी सायली आपल्याला. तेव्हा आता तन्वीकडे बघत सायली म्हणते की हे फक्त नाटक आहे, दुसरं काही नाहीये. इकडे आता प्रतिमा त्या ग्लासमधून पाणी पित असताना नागराज हा किचनच्या बाजूने आता प्रतिमा आत्याकडे येऊ लागतो आणि त्याच वेळेस आता प्रतिमा आत्या पाणी पिऊन वळतात. प्रतिमा आत्याचा आता नागराजला धक्का लागतो आणि प्रतिमा आत्याच्या हातातील पाण्याचा ग्लास खाली पडतो. पटकन आता नागराज हा खाली वाकून पाण्याचा ग्लास उचलून आता प्रतिमा आत्यासमोर आलेला असतो. तेव्हा प्रतिमा आता नागराजकडे एकटक नजरेने बघू लागते. नागराज आता घाबरलेल्या नजरेने प्रतिमाकडे बघत विचार करतो की ही माझ्याकडे असं का बघते आणि ॲक्सिडेंट नंतर मी कारकडे धावत पळत आलो होतो हे हिला आठवलं तर नसेल ना. तेव्हा आता सगळेजण प्रतिमाकडे बघतात. तर कल्पना प्रतिमाकडे बघत सायलीला म्हणते की सायली प्रतिमा घाबरली की काय? तर सायली म्हणते हो. पटकन आता सायली प्रतिमा आत्याकडे येते आणि म्हणते की प्रतिमा आत्या यांना तुम्ही ओळखलं नाही का? सायली म्हणते की प्रतिमा आत्या हे नागराज काका आपल्या घरी गणपती उत्सवासाठी आले. तर आता नागराज म्हणतो की चुकून धक्का लागला आणि पटकन नागराज बाजूला जाऊन बसतो. आणि आता तेवढ्यात नागराज म्हणतो की बरं आता मी निघतो. तर आता पूर्णाई म्हणते की नागराज सुमनची खरंच खूप आठवण आली, प्रत्येक सणाला ती इथे असती. तर आता रविराज म्हणतो की अगं पण तिला तिच्या दादाकडे जावं लागलं ना.
आणि आता लगेचच नागराजला रविराज म्हणतो की तू गेला तरी चालेल नागराज आता. तर आता नागराज हा दरवाजाकडे जातो, तेवढ्यात प्रिया समोर येते. तर आता नागराज हळूचच प्रियाला म्हणतो की आज तुझी माती खाल्ली ना त्याबद्दल तुझं प्रिया अभिनंदन, आणि अशीच नेहमीसारखी माती खात जा आणि आता पुढच्या वेळेस मातीमध्ये थोडासा चिखल मिक्स कर. तेव्हा आता प्रियाला सुद्धा खूप राग आलेला असतो. इकडे आता अस्मिता ही तन्वीच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा आता रागातच तन्वी म्हणते की काय गं, तुला मी साधं एक काम सांगितलं होतं की फक्त video होईपर्यंत तू माझ्या शेजारी राहा, पण तू कुठे गेली होतीस आणि काय म्हणालीस मला की मी माझ्या आईची मुलगी नाही आहे म्हणून. तेव्हा आता अस्मिता म्हणते की मग तुझ्या मोदकाची काय मी तारीफ करायची होती का? अस्मिता म्हणते की आणि तू नाही का म्हणाली माझी मम्मी सुगरण आहे आणि तू काहीच करत नाही म्हणून. तेव्हा आता प्रिया म्हणते की आहेच मग, आणि तू तर सतत इथे आराम करतच पडलेली असते. अस्मिता आता प्रियाला गप्प बस असे बोलते. अस्मिता म्हणते की अगं मी तुला चार video जरी बनवून दिले असते ना आणि डोळे झाकून जरी सायलीने मोदक बनवले असते ना तरीसुद्धा सायली जिंकली असती. तर आता प्रिया म्हणते की त्या सायलीनेच तुमच्या सगळ्यांवर काय जादू केली तेच काही कळत नाही. तेव्हा आता अस्मिता म्हणते की जादू नाही जादू टोना केलाय. तर ते ऐकून आता प्रिया म्हणते की अय्या आपण दोघी तर एकाच बाजूने आहोत ना आणि आपला शत्रूसुद्धा एकच आहोत. तर लगेचच प्रिया म्हणते की अस्मिता स्वारी बर का. प्रिया म्हणते की आक आपण दोघी एकाच टीममध्ये आहोत. तर अस्मिता म्हणते की आणि आपल्याला ठेचाय सायलीला जर ठेचायला हवं असेल तर आपण दोघींनी असेच एक राहायला हवं. तेव्हा आता प्रिया आणि अस्मिता बॅचअप होऊन एकमेकींना मिठी मारतात. तर तेवढ्यात अस्मिताला फोन येतो, पण रेंज नसल्यामुळे अस्मिता आता बाहेर बोलायला जाते. तेवढ्यात हाय तन्वी असे म्हणत अर्जुन तिथे येतो. तर तन्वी म्हणते की हाय, आणि तन्वी आता अर्जुनची स्वारी मागते. तेव्हा अर्जुन म्हणतो कशासाठी? तर आता प्रिया म्हणते की मला जरा उठायला उशीर झाला आणि सगळे माझ्यावर रागवले आणि माझ्यामुळे सगळ्यांना बोरिंग झालं म्हणून. अर्जुन म्हणतो की म्हणूनच सा मी तुझ्या काळजीपोटी इथे आलो. ते ऐकून प्रिया म्हणते की अरे अर्जुन बघितलं ना तू, घरातले सगळेजण माझ्यावरच ओरडले पण पूजेचा मान माझाच होता. प्रिया म्हणते की इथे मला कोणी समजून घेतच नाही आणि आता बघणारे आरतीच्या आरतीचं ताट आईच्या तोंडावर पडलं असतं आणि सगळेजण त्या सा सायलीने पाडलं असतं पण माझ्यावरच ओरडले आणि ते आईच्या तोंडावर जरी पडलं असतं ना तर इतकं काही घडलं नसतं, असे आता प्रिया ही अर्जुनला सांगते. इकडे आता प्रतिमा तिच्या बेडरूममध्ये असताना सायली प्रतिमा त्या असे म्हणत प्रतिमाकडे येते. दोघीही आता खूप खुश झालेले असतात. तेव्हा आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या हे बघा ना, आईसुद्धा सुगरण आहेत पण त्यांनी केलेले मोदक वेगळे होते आणि आपण दोघींनी केलेले मोदक एकसारखे कसे? सायली म्हणते की प्रतिमा आत्या मला खूप आनंद झाला, आपल्या दोघींनाही बरोबरीचे बक्षीस मिळाले. प्रतिमासुद्धा खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या खरं तर इथे मी तुमची माफी मागायला आली, कारण साई तन्वीमुळे आज तुम्हाला जो खूप त्रास झाला.
सायली म्हणते की खरं तर तन्वीने असं करायला नव्हतं पाहिजे आणि वागायलाही नव्हतं पाहिजे. पूजेमध्ये असं कोणी काही करतं का? असे म्हणत सायली आता प्रतिमाला हात जोडते. तर आता प्रतिमा सायलीचा हात धरते. तर आता सायली म्हणते की झाली चूक तिच्या हातातून, जाऊ द्या, पण ती काही जरी झालं तरी तुमची मुलगी आहे. ती ऐकताच प्रतिमा आता नाही असे मानेने सायलीला सांगते. सायली म्हणते काय, तन्वी तुमची मुलगी नाही? तर प्रतिमा म्हणते नाही. ती ऐकून आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता अर्जुन म्हणतो की अगं ते ती पंचारती जर प्रतिमा आत्याच्या अंगावर पडली असती तर ती घाबरली असती ना. तर आता लगेचच तन्वी म्हणते की पण तसं घडलं नाही ना रे अर्जुन. मग आणि मी काही जरी तिच्या तिकडे बोलायला गेले ना ती सारखी मला घाबरते. तन्वी म्हणते की आणि सगळेजण आता तिचीच बाजू घेतात. तेव्हा अर्जुन म्हणतो काय बोलतो तन काय बोलते तन्वी तू, अगं ती तुझी आई आहेस तेव्हा तू सगळ्यात जास्त तिला प्रोटेक्ट करायला हवं आणि तिची बाजू घ्यायला हवी. तन्वी म्हणते की हो घेते ना मी तिची बाजू. तन्वी म्हणते की अरे मी नेहमीच तिची बाजू घेते, पण त्यात ती तुझी बायको, ती कायम मला घालून पाडून बोलते आणि आता काय आई आली तर तिला निमित्तच झालं. प्रिया म्हणते की माझी काही चूक नसताना देखील मला सगळं ऐकून घ्यावं लागतं. तेव्हा अर्जुन विचार करतो की माझी मॉम तर माझी मोस्ट प्रायोरिटी आहे आणि ही हिच्या आईबद्दल म्हणजे प्रतिमा आत्याबद्दल एवढं कसं बोलू शकते. तर आता इकडे सायली म्हणते की अहो ती तन्वी तुमच्या मायेशिवाय वाढली ना म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, पण पुन्हा आता प्रतिमा तन्वी तिची मुलगी नसल्याचे आता सायलीला बोलते. तर आता प्रतिमा तिची मुलगी आता सायलीसारखी असेल असे आता सायलीला सांगता सायलीला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता सायली ही प्रतिमाला म्हणते की प्रतिमा त्या तन्वीचं तुमचं रक्ताचं नातं आहे, ती जरी थोडी बिथरल्यासारखी वागत असली तरी तिला समजून घ्या. इकडे आता सायली म्हणते की प्रतिमा त्या मला कळतंय, पण तुम्ही तिचा आई म्हणण्याचा हक्क लगेच काढून घेऊ नका. आणि आता प्रतिमा पुन्हा खुनेने सायलीला सांगते की नाही, ती प्रिया माझी मुलगी नाही तर माझी मुलगी तुझ्यासारखी आहे सायली. आणि आता लगेचच सायली म्हणते की मग मी तुम्हाला आई म्हणू शकते का? तर लगेचच प्रतिमा हसून मान हलवते. तर पटकन आनंदाने सायली ही प्रतिमाच्या मिठीत येते. पुन्हा आता भानावर येत सायली म्हणते की प्रतिमा आत्या मला तुम्हाला आई म्हणायला खूप आवडलं असतं, पण मी तुम्हाला आई नाही म्हणू शकत कारण तुमच्या प्रियाला ते नाही आवडणार. इकडे आता सायली ही पुन्हा अर्जुनकडे बेडरूममध्ये येते आणि प्रतिमाने सायलीला जे सांगितलं ते सगळं आता सायली अर्जुनला सांगते आणि म्हणते की प्रतिमा आत्या म्हणत होत्या की प्रिया त्यांची मुलगी नाही म्हणून. तेव्हा विचार करत अर्जुन म्हणतो की मला सुद्धा खात्री आहे की ती तन्वी किल्लेदार नाहीच आहे, ती फक्त नाटक करते.
तेव्हा आता सायली म्हणते की अहो तसं नाही, आईच्या मायेशिवाय ती आश्रमात वाढली ना म्हणून ती तसं वागत असेल. तर आता अर्जुन म्हणतो की मग मिस सायली तुम्ही कुठे वाढल्या त्याच आश्रमात ना. अर्जुन म्हणतो की तुमच्या आईबाबांशिवाय तुम्ही जगल्या आणि आज जर तुम्हाला तुमची आई भेटली असती तर तुम्ही तिच्यावर किती प्रेम केलं असतं, सांगा ना मला मिस सायली. तेव्हा सायलीला देखील आता खरंच अचंबा वाटलेला असतो आणि अर्जुनचे म्हणणे सायलीला पटलेले असते. आणि खरंच प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य आता सायली आणि अर्जुन समोर आलेले असते आणि प्रतिमाने ते आणलेले असते. तर आता खरंच प्रिया ही तन्वी नसल्याचे पुराव्यासकट अर्जुन आणि सायली कसे समोर आणतात आणि सायली हीच प्रतिमाची मुलगी असल्याचे सत्य कसे सर्वांच्या समोर येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.